म्हणजे तुम्ही सगळे तयार झाल्यानंतर मला तुम्हाला ते ब्रीफ करता येईल गेम काय आहे, राईट?
दुसरा गेम, दुसरा गेम.
करेक्ट. ओके, दुसरा गेम आहे. तर पहिल्या जो पहिला जो गेम होता त्याच्यामध्ये टीम कुणाल जिंकल्यामुळे त्यांना हंड्रेड पॉईंट्स मिळाले. ओके, तर तर टीम कुणाल हंड्रेड पॉईंट्सनी त्यांचा अकाउंट त्यांनी उघडलेला आहे. अ, असं विचारलं गेलंय की, आणि ते छान लुक पण दिला गेलाय. ओके, तरी आपले अ, अजून
ए अँकर कोणत्या आयटी ना ए
अजून <laughs> अजून टीम अंकितानी त्यांचा अकाउंट उघडलेला नाहीये. ओके, म्हणजे त्यांचा करंट स्कोर आहे zero. Okay, all right. Okay, हेच ऐकायचं होतं, पण काही हरकत नाही. गेम जसं पुढे जात जाईल तसं स्कोर्स दोघीकडे फ्लक्च्युएट होतील. ओके, पुढच्या गेमसाठी सगळे रेडी आहात? ओके, केअरफुली ऐका what is the game. Okay, so या पूर्ण लोकेशन मध्ये जेव्हा स्टार्ट सांगितलं जाईल तेव्हाच तुम्हाला स्टार्ट करायचं आहे. दोन टोपल्या इथे आहेत, त्यांना मी त्या दोन टोपल्या इथे घेऊन या प्लीज.
बॉल.
ओके ओके तर ना या गेम मध्ये थोडी धावपळ होण्याची शक्यता आहे, तर कमीत कमी धावपळ करा याची प्रयत्न तुम्ही करा, कारण हा गेम हा धूळ नको उडायला यासाठी.
ए बाबू, ए बाबू,
ओके, तर अं, दोघंही टीमचे जे कॅप्टन्स आहे किंवा रिप्रेझेंटेटिव्ह त्यांनी पुढे या. Okay okay
हा झाला आता. हे शंभर टक्के हरलो आपण.
all right. Okay, so team अंकिताकडनं कोणतरी रिप्रेझेंटेटिव्ह.
ए अंकिता जरा, ए अंकिता जरा डोळे मोठे करते का?
ओके, तुम्ही ठरवून घ्या दादा, इसमें दूसरा कलर देना. Right, okay okay
ए ए, ए ए अरे टाक ठेका दिले नाही.
okay, all right all right all right all right.
ए ए गो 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 प्राजक्ता, गो प्राजक्ता.
Okay okay sorry, इथे इथे थांबा. किंवा तुम्ही तुमच्या टीम मधलं कोणी रिप्रेझेंटेटिव्ह पाठवू शकतात, कारण जे टोपली पकडून उभे राहतील त्यांना उभंच राहावं लागेल, त्यांना जास्त मूव्ह नाही करता येणार.
अरे खोलवाली टोपली तू घे.
हा, जस्ट एक गेम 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 स्टार्ट करायच्या आधी मी तुम्हाला नीट एकदा गेम सांगू देतो.
<laughs>
त्यासोबतच ज्यांनी सगळ्यांनी फोटोज व्हिडिओज काढले ते तुम्ही कुणाल आणि अंकितांनी शेअर केल्याशिवाय शेअर करू नका, ठीक आहे? एक हंबल रिक्वेस्ट आहे सगळ्यांना, आणि ते तुम्ही नाही करणार याची मला पूर्ण गॅरंटी, राईट?
अजिबात नाही.
ओके, लवकरच कुणाल आणि अंकिता त्यांच्या पेजेसवर ते पोस्ट करतील, त्यानंतर तुम्ही ते अपलोड करू शकता, त्याआधी कोणी करू नका. ओके, राईट. ओके, गेम फार सोपा आहे. स्टार्ट कधी करायचं मी सांगेल. तुम्हाला जर मेंबर्स चेंज करायचे असेल, इथे जे दोघं टीम्सचे रिप्रेझेंटेटिव्ह उभे ते इथेच उभे राहतील, ते कुठे हलणार नाही.
बोल.
एक लिमिटेड टाइम दिला जाईल, काउंटडाऊन होईल टाइम संपण्याच्या आधी.
हॅलो, हा बोल.
येस, ओके, टाइम संपण्याच्या आधी.
श्रीकृष्ण मंदिर देवबाग
येस, ओके, ऑल राईट. तर गेम असा आहे, फार सोपा गेम आहे.
तर दिसतला तू.
एक ट्रेजर हंट सारख्या गोष्टी तुम्ही ऐकल्या असतील, तर तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी इथे शोधायच्या आहेत.
श्रीकृष्ण मंदिर काय?
ओके, तर तुम्ही पीसफुली आरामात धावपळ न करता स्मार्टली शोधाल तर तुम्ही जिंकाल.
हॅलो, देवबाग मध्ये ना, देवबाग मध्ये येईलस ना, डायरेक्ट एंडला एंडला असा.
धावपळ केला, धावपळ, येस, धावपळ करून तुम्ही नाही जिंकणार आहात, पण तुम्ही स्मार्टली जर खेळला तर जिंकाल. सध्यापुरती सगळ्यांचं लक्ष इथेच असलं पाहिजे.
हा श्रीकृष्ण मंदिर दिसतला तुका.
सोपं आहे.
हा
सर्वात आधी प्रत्येक जो बॉल आहे त्याची एक व्हॅल्यू आहे.
कोण?
सपोज सगळे गेम नीट ऐकाल, मला वाटतं तीच टीम जिंकते ती जे रूल्स नीट ऐकते.
नाही नाही. हा
तर प्रत्येक बॉलची व्हॅल्यू असणार. लिमिटेड टाइम आणि टाइम काउंटडाऊन दिला असेल, ट्वेंटी पर्सेंट काउंटडाऊन होईल, सो that तुम्हाला टाइम कळेल. तर प्रत्येक बॉलची व्हॅल्यू मी सांगतोय. ऑल टोटल चार कलर्सचे बॉल्स आहेत, ते कुठे आहेत तेही मी तुम्हाला सांगतो.
काय यार प्राजक्ता, ए प्राजक्ता,
त्याची व्हॅल्यू तुम्हाला त्याच्या आधी ब्रीफ करून देतो. या बॉलची व्हॅल्यू असणार वन.
प्राजक्ता
ओके, येलो बॉलची व्हॅल्यू असणार वन.
वन.
ओके, मी ठरवतो ना. ओके, ग्रीन बॉलची व्हॅल्यू असणार टू, बरोबर? रेडी? येलोची वन, ग्रीनची टू. ऑरेंज जो बॉल आहे त्याची व्हॅल्यू असणार फाईव्ह, पाच. ओके, आणि जो पिंक बॉल असणार त्याची व्हॅल्यू असणार टेन. समजलं? तर गेम काय आहे, सोपं आहे.
व्हिडिओ आपल्याकडे.
थांबा, आपल्या आपल्या जागेवरती थांबा, कोणी हलायचं नाही.
ए श्री श्री ए हे घे ना.
ओके, रेडी?
ए प्लॅनिंग साठी दोन मिनिटं द्या नंतर.
नाही नाही, प्लॅनिंग प्लॅनिंग मला वाटतं मच ऑफ प्लॅनिंगला येणार.
गेम गेमाचा पूर्ण अख्खा ब्लॉग कर. एका अख्खा गेमाचा एका.
तुम्ही जर प्लॅन केला तर तेवढ्यातच गेम होऊन जाईल मे बी.
थांब आता मला काहीतरी. अरे ही येडी येडी आहे.
तर प्लॅनिंगला दोघेही टीम्सला वेळ नाही मिळणार. Both the teams are unknown about the game, तर काही टेन्शन नाही. जसं सांगितलं, येल्लोला वन, ग्रीनला टू, ऑरेंजला फाईव्ह आणि पिंकला टेन पॉईंट्स आहेत. विदिन the given time काउंटडाऊनच्या आधी तुम्हाला तुमच्या तुमच्या टोपलीमध्ये ते बॉल आणून टाकायचं आहे. काउंटडाऊन झाल्यानंतर आपण ते कॅल्क्युलेट करू, कोणत्या टीमचं जो सम टोटल आहे तो सगळ्यात जास्त आहे, ती टीम जिंकली. ओके, तुला आता चान्स आहे टू चेंज. हा, बॉल खाली पडला की आउट. तुम्हाला ते पीसफुली आणून ठेवायचं आहे त्याच्यात. ओके, तुम्ही जर चुकीच्या टोपलीत ठेवलं तर मग ते तुमचा लॉस असेल, तुम्ही नंतर फेरबदल नाही करू शकत.
ए आम्हाला ती टोपली पाहिजे असेल तर आम्हाला ती टोपली पाहिजे.
ते मग हे काढून ठेवतो.
ओके ओके, नाही उडवायची नाही, युजली ते नको करूया, ते नको करूया. गेम असा ठेवूयात की तुम्हाला ते बॉल्स शोधायचे आहे आणि ते घेऊन इथे कलेक्ट करायचे आहे. ओके, ऐका ऐका ऐका, नाही नाही, उडवू नका, उडवू नका, उडवू नका, ते नसेल. ओके, धूळ पण उडेल तर सगळं उडेल. दोघं टीम्सचे कोण कोण आहे? Bunny, you want to change? Okay, तर टीम अंकिताचे बॉल्स हे इथे कलेक्ट होतील. माझी जी मैत्रीण आहे तिच्याकडे तुम्हाला ते कलेक्ट करायचं आहे आणि टीम कुणालचे बॉल्स ह्याच्यामध्ये कलेक्ट होतील. ओके, ते कुठे लपवले ते मी तुम्हाला पटकन सांगतो आणि त्यानंतर टायमर will start. धावपळ कमीत कमी करा. नाही, हे लोक नाही धावणार, टीमवाले धावणार आणि त्यांच्यापर्यंत घेऊन येणार. ओके,
आता धुरळा, फक्त धुरळा.
धावतील नाही तर.
सगळे एव्हरीवन ओके विथ? धावू नका, हे बघा, जास्त मोठा एरिया नाहीये, जर धावून तुमचा टाइमपास होईल.
म्हणजे रेंज, एरियाची रेंज सांग.
ते बॉल्स मी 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 ऑर्डर द्यायच्या आधी थांबा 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 थांबा, वे wait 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 game start होईल मी सांगितल्यानंतर. ते गेम्स याच डेकोरेशन एरियामध्ये कुठेतरी लपवलेले आहेत ते ball. And your time start now. याच डेकोरेशन एरियामध्ये आहे. तुम्हाला लवकर धावपळ नका करू, धावपळ कमीत कमी झाली पाहिजे, धावपळ कमीत कमी झाली पाहिजे, धावपळ कमीत कमी झाली पाहिजे, कमीत कमी धावपळ झाली पाहिजे.
हातात पकडून ठेव, हातात पकडून ठेव.
Yes, very good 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 very good. No no no, वेळ वेळ वाया नका घालू, वेळ वाया नका घालू, वेळ वाया नका घालू. बरेच बॉल्स आहेत, बरेच बॉल्स आहेत, बरेच बॉल्स आहेत. नाही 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 नाही, कोणी टोकलं. बरेच बॉल्स आहेत, बरेच बॉल्स आहेत, अजून पण वेळ आहे. बरेच बॉल्स आहेत. दूर आरामात आरामात, पीसफुली पीसफुली पीसफुली. आपली जी नवरी मुलगी तिची मेहंदी खराब नको व्हायला याची काळजी सगळ्यांनी घ्यायची आहे.
आपल्याकडे किती झालेत बॉल?
समोरच्या सर्कलमध्ये शोधा, मागे काय एवढ्या नाहीये.
झाले.
आरामात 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 आरामात.
कुणाल दादाने गिव्हअप केला ना.
ग्रेट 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 ग्रेट. इथे कॉम्प्लिकेशन्स आहेत.
किती झाले किती झाले कुणालचे किती आले?
ओके, टीम्स, दोघी टीम्सने बॉल किती गोळा केले?
आधीच फिल्डिंग लागले.
अजून पण छान वेळ आहे, छान वेळ आहे, छान वेळ आहे,
रिलॅक्स बॉय, सगळे बॉल आपल्याकडे झाले.
अजून पण छान वेळ आहे तुमच्याकडे,
टेन्शन घेऊ नको, काय टेन्शन घेऊ नको.
अजून छान वेळ आहे,
आगे
छान वेळ आहे.
नाही बाबा,
हे वन साइड मारला, one side.
One side मारला आम्ही,
Zero zero zero.
Okay okay, let's do it.
जवळपास पण नाही तुम्ही.
नाही नाही नाही, relax relax relax, count down count down count down count down count down count. Ready? अजून अजून तीन चार बॉल्स जवळपासच असतील.
बारा झाले, बारा झाले.
रेडी? काउंट डाऊन करूयात from twenty twenty nineteen
उडू शकतो.
eighteen
ते ते बरोबर त्यांनी बघून ठेवलेले.
seventeen
घट्ट माणसाकडे आहे आमच्या बॉल.
sixteen fourteen thirteen twelve twelve.
cheating केले.
बघा बॉल्स आहेत, अजून पण बॉल्स आहेत.
टाकतात, मी म्हटलं घेतात.
टेन, अजून बॉल्स आहेत.
ए थांबा, पडतीत पडतीत, हलाव नको.
Seven
हे बटरी लपवतोय ना मी, त्याच्या पाठूनच फिरतोय.
six five
झोप पाडून यायची काय? आम्ही झोप पाडून यायची काय?
four three two.
team Kunal surrender करा. Three two one.
हो हो हो, थांबा, थांबा, इकडे इकडे थोडा थोडा अंतरावर येऊयात आपण. तिच्यावर धूळ उडते, तसं नको आहे. Please come on come on. Yes, okay okay, yes yes yes.
दाखवा एकदा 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 इकडे दाखवा, एकदा एकदा इकडे दाखवा, एकदा इकडे दाखवा. ओ कोण आपण? हो काय आपण, आम्ही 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 सॉरी. <laughs>
मगाशी पण आमचं दिलं का होतं, तुम्हाला जिंकू दिलं ना?
Okay, all right, all right, all right. इकडे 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 या. आपण कॅल्क्युलेट करूया. Let's let's calculate please.
हा हा हरली हे बघ जरा.
Calculate तर करूयात, कॅल्क्युलेट तर करूयात. Okay, all right, all right, all right, okay, calculate तर करूयात. कॅल्क्युलेट कॅल्क्युलेट करूयात, कॅल्क्युलेट करूयात. चला चला मग आपण आपण एकदा मार्जिन बघून घेऊयात. तर कुणालची टीम इथे आहे, त्यांनी ऑल टोटल फोर बॉल सिलेक्ट केले. ऑरेंज बॉल प्रत्येकी पाच पॉईंट होतात, तर हे पंधरा आणि हे दोन, फिफ्टीन प्लस टू सतरा.
आम्ही एक ओव्हरीतच संपवले सगळे.
इकडे काउंट करूयात. तुम्ही कमी करताय, काउंटिंग सुरू नाही केले, काउंटिंग सुरू नाही केले.
ए थांबे, त्यांना करू दे. अरे
अहो तो एकटा हंड्रेड पॉईंटचा दिसतोय मला. ओके
ए ए, तिकडे ठेव ठेव, त्यांना करू दे मोज.
ओके, सोपं सोपं करूयात,
अरे त्यांना मोजू दे रे आरामात,
हा तू म- त्यांना मोजू दे.
सोपं करूयात, सोपं करूयात.
नंतर बाजूला घे, जाऊ- जाऊन मस्त मोजत राहा.
जे पिंक बॉल्स होते त्यांची व्हॅल्यू होती टेन,
चाळीस चाळीस
फोर्टी, फॉर्टी पंधरा,
चाळीस इथेच जिंकलो आम्ही, चार याच्यातच जिंकलो.
थांब रे, थांब थांब.
फिफ्टी फाय, फिफ्टी फाय आणि हे
अरे पॉइंट बघूया, जिंकलो आपण पण.
अरे एकशे बेचाळीस रनांनी जिंकलो.
sixty three,
दोन तीन त्यांना दे, जाऊ दे.
sixty four, sixty five, sixty six आणि सिक्स्टी सेवन. आणि यासोबत टीम अंकिता सेकंड राऊंड जिंकलेली आहे. ओके ओके, येस, नाही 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 नाही, it's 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 okay okay,
हा काय परत सांग.
जो बात ईगो पे आ जाए ना तो वन साइड ही मैच होती है.
चलो चलो चलो, hundred point each, all right. Come on, a huge round of applause.
ह्याच्यापेक्षा ह्याच्यापेक्षा भारी काजी शोधतो आम्ही.
Kunal दादानी काहीतरी सांगितलं की आम्हाला,
आहे ना?
नाही तर का?
त्यांनी असं सांगितलं की आम्हाला गेम जिंकायचा नव्हता, दोघे टीम्स लेवलला.
नाही ना, कसले लिहाय बिहायचे गेम सांगतो हे असले.
क्या बात आहे. पण एक एक गोष्ट खूप छान आहे की सगळेच आपल्या आपल्या टीमसाठी सगळे एफर्ट देतात.
काजी काजी शोधू.
Hello hello, हा
great efforts, वो ग्रेट एफर्ट. दोघंही टीम्स तगडे आहेत, राईट?
हा
चलो, ओके ओके.
चल, नाही नाही, मल्लाप्पा बिल्लाप्पा नाही.
तर मला वाटतं छान गेम झाले, मेहंदीच्या रिलेटेड आपण गेम केला. आता आपण एक गेम, दोघंही टीम्स हंड्रेड हंड्रेड पॉईंट वरती आहेत. ओके.